महामानव विश्वरत्न बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ahmedpur शहरातील पुतळा आणि परिसराच्या सुशोभीकरणाचे काम प्रगतीपथावर असून संविधानाची प्रतिकृती, संसदेची प्रतिकृती, भारतरत्न प्रतिकृती आणि अशोक स्तंभ या सर्व गोष्टींचा या सुशोभीकरणामध्ये समावेश आहे. ahmedpur तालुक्यातील अनेक मान्यवर या ठिकाणी भेट देऊन कामाची पाहणी करत आहेत, चौकशी करत आहेत. माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव यांनी सुद्धा पाहणी करून कामाचे स्वरूप डॉक्टर सिद्धार्थ सूर्यवंशी यांच्याकडून समजून घेतले व चौदा एप्रिलपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपर्यंत काम पूर्ण व्हावे यासाठी शुभेच्छा देऊन काम पूर्ण करण्यासंबंधी सांगत दर्जा राखण्यासंबंधीही चर्चा केली. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ सूर्यवंशी, मनोहर गायकवाड, अहमद तांबोळी, ज्येष्ठ पत्रकार दिनकर मद्देवार यांची उपस्थिती होती. Bureau report, News Maharashtra Today, Ahmedpur, Latur.